भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूर शहरात आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच नालेसफाईची पाहणी करत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आपत्कालीन परिस्थितीत सज्ज राहण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. यंदा मे महिन्यातच घाटमाथ्यावर आणि बदलापूर शहरात झालेल्या विक्रमी पावसामुळे उल्हास नदीला पूर आला होता. त्यामुळे बदलापूर शहरात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूर शहराचा दौरा केला. यावेळी त्यांनी उल्हास नदीसोबतच नालेसफाईची देखील पाहणी केली. यावेळी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासह पालिकेचे अधिकारी यांच्या समवेत उपस्थित होते. यानंतर पालिकेत मान्सूनपूर्व तयारीची आढावा बैठक घेऊन त्यांनी आपत्कालीन परिस्थितीत सज्ज राहण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात.
मान्सूनपूर्व नालेसफाईचा आढावा घेण्यासाठी अगोदरच 8 दिवसापूर्वी माझं प्लॅनिंग होतं. काल भिवंडीत होतो, कल्याणमध्ये होतो आणि आज बदलापूरमध्ये ठरलं होतं. परंतु अचानक 2 दिवसापासून पावसाचा जोर वाढल्यामुळं आणि खरं म्हटलं तर 35 वर्षात असा मान्सूनपूर्व पाऊस एवढा कधी पडत नाही, परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. आपण सगळीकडे पाहत असाल, मुंबई असू द्या, ठाणा असू द्या, बदलापूर असू द्या, सगळ्याकडं खरं म्हटलं तर आता हे नाली सफाईची वेळ आहे. सगळीकडं सगळ्या महानगरपालिकेत सफाईचं काम चालू आहे, पण अचानक पावसामुळं अनेक जे काही प्रसंग आहेत ते उद्भवलेले आहेत आणि म्हणून त्या नालेसफाईची पाहणी करण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या ज्या उपाययोजना असतील त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आज मी बदलापुरात आलो आहे.
Bureau report, AB Fast News, Badlapur.